नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये राज्यातील बहुतांश शेतकरी होते आणि अखेर नमो शेतकरीसाठी गोड आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याची तारीख, नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये खात्यात येणार का 3000 रुपये येणार, याचबरोबर नमो शेतकरीच्या पात्रतेसाठी महत्त्वाची 4 कामे शेतकऱ्यांना करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरीचा 6वा हप्ता कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये येणार याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, नमो शेतकरी संदर्भातलं संपूर्ण अपडेट पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा शासन निर्णय GR निर्गमित केलेला आहे. नमो शेतकरीचा 6वा हप्ता वितरित करण्याकरिता राज्य सरकारला जो काही निधी लागणार होता तो निधी अखेर काल राज्य सरकारने GRच्या माध्यमातून निर्गमित केलेला आहे, तो निधी मंजूर केलेला आहे. एकूण नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी 1642 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे आणि हा 1642 कोटी रुपयाचा निधी नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी वापरला जाणार आहे. त्यामुळे 31 मार्च 2025ला नमो शेतकरीचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला तारीख सांगितली म्हणजे हा व्हिडिओ सोडून जायचा आहे असं काही नाही. ते तुम्हाला महत्त्वाची 4 कोणती कामं करायची आहेत, तुम्ही पात्र आहात का नाही आहात हे सुद्धा सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी 2000 रुपये खात्यात येणार का 3000 रुपयाचा येणार, कारण की बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहेत. त्या शेतकऱ्यांना वाटत आहे की राज्य सरकारने नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ केलेली आहे, मग आता नमो शेतकरीचा 6वा हप्ता आम्हाला 3000 रुपयाचा येणार, परंतु असं काहीच नाही. राज्य सरकारने नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कोणती तरतूद या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केलेली नाहीये. त्यामुळे नमो शेतकरीचा हप्ता 6वा हप्ता 3000 रुपयाचा नव्हे तर तो 2000 रुपयाचा येणार आहे. त्यामुळे नमो शेतकरीचा 6वा हप्ता राज्यातील जवळपास 90 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 3000 रुपयाचा नव्हे तर तो 2000 रुपयाचा येणार आहे. आणि एकूण नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी 1642 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारने केलेली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग याचं आहे, ज्या शेतकऱ्यांचं आधार सीडिंग याचं आहे आणि ज्या शेतकऱ्यांची PM किसानची KYC झालेली आहे, अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा 6वा हप्ता त्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, फार्मर ID सध्याच काय बंधनकारक नाही. तुमचं जरी फार्मर ID जरी नसेल तरी तुम्हाला नमोचा 6वा हप्ता येणार आहे, परंतु तुम्हाला फार्मर ID काढून घेणं सुद्धा बंधनकारक आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जवळच्या CSC केंद्रावर जाऊन तुम्ही तुमचा फार्मर ID registration करू शकता. त्याशिवाय तुम्हाला भविष्यातले नमोचे किंवा PM किसानचे हप्ते बंद पडू शकतात. एकंदरीत मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आणि आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून या अर्थसंकल्पाच्या नंतर शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि ती आनंदाची बातमीमध्ये नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याचा GR राज्य सरकारने काल निर्गमित केलेला आहे. नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने 1642 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि तो महत्त्वाचा GR काल निर्गमित केलेला आहे. तो GR तुम्ही maharashtra.government.in या संकेतस्थळावरती या शासनाच्या अधिकृत अशा साईटवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, राज्यातील 90 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा 6वा हप्ता आता त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे आणि 3000 रुपयाचा येणार नाही. राज्य सरकारनं सांगलं होतं, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगलं होतं की आम्ही नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद करणार, 6000 रुपयाऐवजी 9000 रुपये देणार आणि प्रत्येकी 3-3 हजार रुपयाचे 3 हप्ते आम्ही शेतकऱ्यांना देणार, परंतु 3000 रुपयाचा नमोचा 6वा हप्ता येणार नाहीये असं वाटत होतं, परंतु निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद झाली नाही. त्यामुळे नमो शेतकरीचा 6वा हप्ता फक्त 2000 रुपयाचा येणार आहे. त्यामुळे नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी राज्यातील 90 लाख शेतकरी पात्र आहेत आणि जवळपास 90 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 1642 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी हा वितरित केला जाणार आहे. आणि 31 मार्च, आता याची तारीख तर सरकारने कन्फर्म केली नाही, परंतु 31 मार्च 2025 रोजी म्हणजे 31 तारखेला एक मोठं औचित्य आहे. रमजान ईद सुद्धा आहे, याचबरोबर गुढीपाडवा सुद्धा आहे किंवा 2-3 सण आहेत आणि त्या सणाचं औचित्य साधून आपण जर पाहिलं तर नमो शेतकरीचा 6वा हप्ता त्या 31 मार्च या त्या दिवशीचं औचित्य साधून त्या दिवशी नमोचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, अतिशय राज्यातील नमो शेतकरीसाठी वंचित असलेल्या किंवा नमो शेतकरीच्या हप्त्यासाठी जे काही शेतकरी जे काही प्रतीक्षेत होते त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी देण्यात आली आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचे नमोचे मागचे हप्ते पेंडिंग आहेत, मागचे हप्ते थकलेले आहेत, त्याही शेतकऱ्यांना मागचे सुद्धा हप्ते आणि 6वा हप्ता सुद्धा येणार आहे. म्हणजे नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याबरोबर दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा जर त्या शेतकऱ्यांचा हप्ता थकलेला असेल तर त्या शेतकऱ्यांना तो हप्ता येणार नाही. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.